देवीदास सौदागर सर, अध्यक्ष मान्य श्री अनंत राऊत सर, निवासी संपादक दैनिक लोकमत श्री सचिन ज जवळकोटे सर, साहित्यिक डॉक्टर शिवाजीराव देशमुख सर, आमचे सोलापूर जिल्हा ग्रंथालय संघाचे ग्रंथमित्र श्री पुंडलिक मोरे सर, हजारे मॅडम, कार्यवाह श्री शिंदे सर, उपाध्यक्ष सुरवसे सर, गांभीर सर, इतर मान्यवर, आमचे सहकारी श्री भुसे सर आणि सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले ग्रंथालय चळवळीतील माझे कार्यकर्ते, कर्मचारी, वाचक बंधू भगिनींनो, दोन हजार सतरापासून आपल्याला ज्ञातच आहे हा ग्रंथोत्सवाचं आपण आयोजन कर करत आहोत. मागच्या वर्षी देखील मला या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मिळाली. त्यावेळेला मी बरंच बोलले होते, पण आज फार थोडंच बोलणार आहे, कारण मला मान्यवरांचं ऐकायचं आहे आणि आपल्या सर्वांनाही ऐकायचं आहे. फक्त शासनाच्या वतीने मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलू इच्छिते की आज आपण पाहिलं की ग्रंथदिंडीची सुरुवात अगदी दणक्यात झालेली आहे आणि ह्या ग्रंथदिंडीमध्ये आपली लहान मुलं जी आहेत अगदी उत्साहाने भाग घेत होती, नाचत होती, लेझिम खेळत होती, वारीमध्ये सामील झाली होती. त्याच्याबरोबर आपले ज्येष्ठ आपले सहकारी कर्मचारी सुद्धा त्याच्यामध्ये अगदी मन अगदी उधाण आलं होतं त्यांच्या आनंदाला. अशी अगदी सुंदर ग्रंथदिंडी झाली आहे आपली आणि जो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता तो नाचताना, तसा आनंद वाचताना दिसला पाहिजे आणि त्यांना वाचताना पाहून आपण देखील त्या आनंदामध्ये सामील होताना दिसलं पाहिजे. आजच्या या महत्वाचं माझं तेच आहे की इतर गोष्टीमध्ये जो उत्साह आपली मुलं दाखवतात, युवक वर्ग दाखवतो, तेवढाच उत्साह आपल्या वाचन संस्कृतीमध्ये दाखवला पाहिजे. आपल्याला माहिती आहे समाज माध्यमं आहेत, त्याचा परिणाम काय होतो आहे, आपल्यावरही होत आहे, आपल्या मुलांवरही होत आहे, आपल्या युवा पिढीवरही होत आहे आणि आपल्या सर्वांसमोर ही वाचन संस्कृती टिकवण्याचं मोठं आव्हान आहे आणि यासाठी शासन विविध प्रयत्न करत आहेत. मागचा महिना तर वाचन संस्कृती किंवा वाचन चळवळीचा आपल्यासाठी एक मोठा उत्सवच होता. नवीन वर्षाची सुरुवात आपण वाचन संकल्पापासून केली. जवळजवळ पंधरा दिवस आपण वाचन संकल्पांतर्गत विविध कार्यक्रम केले, पुस्तक परीक्षण केलं.
ग्रंथदिंड्या काढल्या, शाळा महाविद्यालयांमधून आपण विविध स्पर्धा घेतल्या, त्यानंतर मराठी भाषा पंधरवडा साजरा केला, नंतर कुसुमाग्रजांचा आपला सत्तावीस फेब्रुवारी हा जन्मदिन मराठी भाषा गौरव दिन साजरा केला. आणि या मराठी भाषेवरूनच एक महत्त्वाची आठवण करून देऊ इच्छिते, हे वर्ष आपल्यासाठी खास आहे. भारतातील नव्हे तर जगातील सर्वश्रेष्ठ ग्रंथ म्हणजे आपलं भारतीय संविधान आपल्या सर्वांना पुस्तक भेट म्हणून मिळालेलं आहे. या भारतीय संविधानाची पंच्याहत्तर वर्ष आपण साजरी करत आहोत आणि सर्वात मोठा जागर आपल्याला भारतीय संविधानाचा करायचा आहे. आणि याच वर्षी हे महत्त्वाचं म्हणजे तीन ऑक्टोबरला आपल्या मराठी भाषेला अभिजात गौरव, अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे. त्यामुळे मराठी भाषा देखील आपल्याला खेडापाड्यात तर आहेच आमच्या, पण आता शहरी भागामध्ये इंग्रजी इंग्रजी माध्यमाचं जे लोण पसरलेलं आहे, मी म्हणणार नाही इंग्रजी भाषेला वाईट, परंतु इंग्रजी भाषेबरोबर मराठी भाषा देखील आमची सर्वश्रेष्ठ व्हायला पाहिजे. म्हणूनच हा अभिजात दर्जा आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि या निमित्ताने यावर्षी दिल्लीत आपलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन देखील पा संपन्न झालेलं आहे. आणि त्यातील तारा भवाळकर यांचं जर वादळी भाषण सगळ्यांनी ऐकलेलं आहे, त्यांच्या विचारांनी तर दिल्ली जिंकलेली आहे. त्यामुळं आजच्या या ग्रंथोत्सवाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना आव्हान इच्छित आवाहन करू इच्छिते की आपली मराठी भाषा, आपली संस्कृती, भारतीय संस्कृती आणि आपली वाचन चळवळ आपण सर्वांनी मिळून ही वाढवूया. आजच्या या सर्वांना मी याबद्दल सर्वांना आवाहन करते आणि जास्तीत जास्त युवा वर्गाला आणि विद्यार्थी वर्गाला या वाचन चळवळीमध्ये सामील करून घेऊया आणि वाचन चळवळ आणि मराठी भाषा चिरकाल टिकवूया असं मी माझं मनोगत संपन्न करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.